नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता आपण आहोत आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेला भरवण्यात येणाऱ्या भव्य अशा उत्तरेश्वर यात्रेतील शेळ्या मेंढ्यांच्या या जत्रेमध्ये आहोत. तर या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडूसह अनेक राज्यातील बरेच व्यापारी, पशुपालक या ठिकाणी शेळ्या मेंढ्या घेऊन येत असतात खरेदी विक्रीसाठी. तर बघूयात मंडळी, या ठिकाणी शेळ्या मेंढ्यांच्या किमती काय आहेत. खास करून आत्ता आपण सुरुवातीला शेळ्यांच्या किमती काय आहेत, कोणत्या पद्धतीचा या ठिकाणी क्वालिटीचा माल येत असतो आणि संपूर्ण शेळ्यांच्या किमती किती आहेत, कोणकोणत्या जातीच्या शेळ्या या ठिकाणी येत असतात, दर काय आहेत, क्वालिटी काय आहे, ही संपूर्ण माहिती, संपूर्ण आढावा आज आपण घेणार आहोत. चला तर मग शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि चला सुरू करूयात आता बाजार अपडेटसाठी. मामा कुठलं गाव?
पडळकरवाडी.
पळकरवाडीचं काय?
हां, पडळकर.
यात्रेला कसं दरवेळेस असतं का कसं?
हां, दरवर्षी.
कशी आहे इथली यात्रा?
चांगले आहे.
चांगलं आहे, खरेदी विक्रीला चांगला भाव मिळतोय.
होय होय, चांगलं चांगलं आहे, चांगलं आहे.
बरं, आज काय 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 विकायला आलता का घ्यायला आलता?
शेळ्या इकल्या दो पाच सहा.
पाच सहा विकल्या?
हां, एकोणीस आणि अठरा हजारा निकल्या.
बर, विकल्या होय.
हां, दोन राहिले आता.
बर, दोन राहिल्यात.
ही
बर, काय भाव सांगताय शेळीचं?
शेळी एकोणीस हजारानं.
दोन्ही एकोणीस एकोणीसला.
हां, ह्या शेळ्यांचे हिची दोन येत झाली, ती हिची तीन येत झाली.
किती येतं झालेत? बर, दुधाला वगैरे कसे आहेत?
चांगले आहे.
चांगल्या आहेत. सध्या काय गाभण आहेत का कसं काय?
आपले ये झाले ते आता शेळ्या.
या झाल्यात.
आता माळाला नेऊन बांधल्यावर दूध कुठलं हो, ते सांभाळली पाहिजे चांगलं.
हां हां, बरोबर, सांभाळे पाहिजेत. बरोबर बरोबर. अच्छा, म्हणजे इथून नेल्यानंतर पैसा वसूल होणार आल्यावर.
हो होय,
बर, बाकी काय तब्येतीला चांगले आहेत का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
काय नेलं आणि आजारी पडलं वगैरे असं काय नाही?
काही आजारी पडते माणूस, पडतं असं हो, माणूस आजारी पडतं, ही आजारी पडतं तर दवा डॉक्टर करायचा.
बर बर, हां हां हां, हम्म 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 करायचं.
हां, आता काय सोपं राहिलेलं नाही कुठं दिवशी मार्केट ह्या शेळ्यालाच आहे.
बर बर, हे देशीमध्येच आहेत ना दोन्ही? हम्म. असं बाहेर फिरसतात, बाहेर फिरसतात.
हो होय,
बर, आणि समजा एखाद्या फार्ममध्ये बंदिस्त ठेवलं तर
बंदच ठेवलं तर त्याला निगा लागते. दा संध्याकाळी इकडे बांधलं तर दुसरीकडे सकाळ बांधायला लागते.
लागतंय. हां हां,
असं त्याचं नियोजन सगळं करायला लागते. या स्तराला घातलं पाहिजे, असं करून चालत नाही.
करावं लागतंय. बरोबर बरोबर, हो हो, बरोबर बरोबर. काय
न्याटी बांधायची, पैसेवाला गाडी काय करतोय, नेतोय एकच कुठं बांधतोय, ती वाटोळ होते.
हम्म <laughs> बर,
असं असं नाही चालत.
म्हणजे फिरस्ती जनावरला फिरलंच पाहिजे.
फिरलंच पाहिजे. नाही तसं काही नाही, फिरवून आणून बांधलं तरी चालतं चालते.
चालतंय. हा बरोबर. काय कमी जास्त किती होईल शेवट?
शेळी वीस हजारांनी द्यायच्या दोन्ही.
दोन्ही वीस हजार.
हां, वीस हजारांनी द्यायचे, चाळीस हजारला.
बर, चाळीस हजारला द्यायचं.
हां,
बर, मगाशी एकोणीस म्हणला, आता एक
एकोणीस हजार रुपये ना आम्ही घेतलेत.
घेतले आता. अच्छा, हां हां, म्हणजे व्यापार करताय.
आम्ही हजार रुपये नफ्यान देणार. व्यापार आहे, व्यापार बी आहे, घरी शेळ्या बी द्या, म्हशी आहे द्या, सर्व आहे.
अच्छा, हां हां, शेळ्या बी आहेत. हां हां, बर बर. मामा कुठलं गाव?
मुडेवाडी.
मुडेवाडीचं आहे.
हां,
यात्रेला नेहमी असता कसं काय?
यात्रेला नेहमी असतो.
कसं आहे इथली यात्रा?
यात्रा चांगली आहे की.
शेळ्या मेंढ्या खरेदी विक्रीला चांगला आहे, अपेक्षित भाव भेटतो का?
होय, चांगले आहे. होय,
आज काय काय आणला होता मग विक्रीला?
दोन शेळ्या, एक मेंढी, चार करडं.
बर बर, काय विक्री झाल्या, मागणी व्हायला कसं काय?
मागणी शेळ्या पन्नासला दोन मागते ती.
कुठल्या शेळ्या आहेत ह्या दोन?
हे दोन शेळ्या चार.
पन्नासला ह्या दोन.
हा,
बर, किंमत काय, किती वर्षाचे आहेत काय हे दोन्ही?
कुठलं? ही दोन दोन येत आहे शेळ्या द्या.
दोन दोन येताच आहेत.
हा, दुधाला चांगल्या द्या.
दुधाला वगैरे कसे आहे? चांगले आहेत.
होय,
बर बर, सध्या गाभण आहेत का कसं काय?
हा, एक एक महिना झाला आहे फळून, पिल्ला आहे अजून खाली.
होय, बर बर.
हां,
बाकी काय बट्टा बिट्टा काय नाही, घेऊन गेलं तर आपलं यशस्वी होणार.
बट्टा बिटा काय नाही. हो.
बर, कुठल्या जातीचे? शिंग जरा वेगळे आहेत.
हां,
जात कुठल्या आहे? शिंगा वेगळे दिसतात जरा.
हे भेटेलमधल्या.
बिटलमधले आहेत होय. बर बर. किती सांगताय शेवट किंमत याची मग शेळ्यांची?
किंमत सांगतो या जोडीचा ऐंशी हजार.
जोडीचा ऐंशी हजार.
हा,
बर, काय कमी जास्त होणार नाही का? का होईल थोडंफार?
कमी थोडंफार होतील की.
अच्छा, बाकी पिल्ले याचीच आहेत का कसं काय?
यांचीच आहेत पिल्लं.
मग शेळी प्लस पिल्लं विकणार का पिल्लं वेगळं विकायला?
काय पिल्लाला पिल्लं द्यायची, शेळ्याला शेळ्याला द्यायच्या.
बर बर.
हां,
पिल्लं किती महिन्याचे आहेत?
पिल्लं अडीच महिने द्यायची.
अडीच महिन्याचे आहेत. साधारण वजन वगैरे किती असेल?
वजन अंदाज असेल की आठ नऊ आठ नऊ किलो.
आठ नऊ किलो आहे.
हां,
बर, बाकी बकऱ्याबद्दल काय सांगाल?
त्याचं साठ हजार आहे.
साठ हजार. कुठल्या जातीचा आहे?
ते माडग्याला.
माडग्याळमध्ये आहे का? बर, नर आहे मादे आहे.
मादी मादी. हां हां,
किंमत साठ हजार सांगताय. बर, मागणी व्हायला का कसं काय?
मागणी पन्नास आलं द्यायची.
पन्नास आलं की द्यायचं.
हां.
मामा कुठलं गाव?
कडलास.
कडलासून आलाय. यात्रेला दरवर्षी येतं काय यंदाच आलाय?
नाही, औंधा झालोय.
औंधा आलाय. काय काय आणला होता आज विक्रीला?
एकरीला काय शेळी आली घेऊन आलोय. आमच्या ती जरा ज- बकरी बिकरी घेऊन आली सगळी जण.
घेऊन आलात. बर बर. कसा यात्रा इथलं?
हाय परत म्हणा जाता.
बरं आहे. बर, काय सांगता शेळीची किंमत?
शेळीत सांगतोय पंचवीस हजार.
पंचवीस हजार. कुठल्या जाती शेळी?
हे उस्मानाबाद आवला.
उस्मानाबाद अवलाद आहे. बर, दुधाला वगैरे कसे आहे?
चांगले.
किती वय येतं झालं आता?
हे दुसरं येत आहे.
दुसरा येत आहे. साधारण वय वगैरे किती आहे?
हा,
वय काय असेल?
वय ते दादा का दोन दोन अडीच वर्ष होत आहे.
दोन अडीच वर्ष झालं. बर, एखाद्या शेळी पालनात जर हे बंदिस्त फार्म मध्ये नेलं तर चांगलं चांगलं आहे.
हे चांगलं आहे, नेऊ दे. होय.
मग सध्या तुमचं बंदिस्त आहे का बाहेर सोडताय?
नाही, आपलं अशाच बाहेर असते त्या.
बाहेर असतात.
नाही, बंदस्ते असते त्या.
हां, बर बर. काय कमी जास्त होईल का किंमत बैठकीला आल्यावर?
देऊ की जमवून.
जमवून द्या. बर, किती सांगताय फायनल मग?
फायनल ह्याचा पंचवीस सांगायचं, बावीस पत्र द्यायचे.
हां, बावीस पर्यंत द्यायचं. दादा कुठलं गाव?
आटपाडी.
आटपाडीच आहे.
हां.
यात्रेला दरवेळेस असतं का?
हां, जरूर.
बर, एरवी शनिवारच्या बाजारात बी असतं का?
होय.
व्यापार आहे का आपलं?
व्यापार आहे.
व्यापार आहे. आज काय काय आणला मग विक्रीला?
पाच करडं आणली होती, त्यातले एक इकले, चार आहे ते.
बर, चार आहेत.
हां.
बर, साधारण किती महिन्याचे आहेत करडई सगळे?
ते तीन साडेतीन महिन्याचे.
तीन साडेतीन महिन्याचे आहेत.
होय.
बर, कुठल्या जातीचे आहेत?
ही दिशीच आहे ते.
देशीच आहेत.
होय.
काय सांगता किमती?
ह्याचं सहा हजार, ह्याचं साडेचार हजार, त्या जोडीचं अकरा हजार.
हां हां, अकरा हजार जोडीचं.
हां.
बर, काय असे म्हणजे व्यवस्थित आहेत का तब्येतीला?
होय होय.
निरोगी आहेत?
निरोगी आहे.
म्हणजे इथून गेलं तर फार्मवरती जगू शकतात.
होय, जगणार आहे, काय अडचण नाही.
बर, काय अडचण नाही.
नाही नाही.
इथून गेलं तर काय फसवणूक वगैरे होणार नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
बर, काय कमी जास्त किमती करून द्यायची इच्छा आहे का?
हां, द्यायची की.
बर, किती होईल मग कमीत कमी?
हे पाच पाच आलं तर द्यायचं, हे तीन आलं तर द्यायचं, ती दोन दहा आलं तर द्यायचं.
हां, बर, किती महिन्याचे आहेत म्हणला?
तीन साडेतीन महिन्याचे.
तीन साडेतीन महिन्याचे आहेत.
होय.
कुठलं गाव मामा?
गाव जरा.
जरे.
काय काय आणलं होतं आज?
दोन शेळ्या आणलेत.
विक्रीला आणलाय का खरेदी घेतला?
विक विक्रीला आणलेत.
विक्रीला आणला. बरं, कुठल्या जाती शेळ्या आहे ते?
हे एक देशी आणि एक अं, ह्याचे आहे बोरचे.
बोरचे आहे. कुठल्या बोर यातले?
ही हम्म.
ही बोर आहे आणि ही देशीमध्ये आहे.
ही देशीमध्ये.
बरं, हे त्याचीच कार्ड आहेत का?
हे पडेल शेळी जे आहे ते तिचे हे आहेत.
होय काय? हां हां. बरं, मग पिल्लांसहित विक्री आहे का कसं काय?
तिला सगळं विक्री आहे.
बरं, काय सांगताय एका शेळीची किंमत?
एकाचं तीस हजार.
तीस हजार.
हम्म.
दोन पिल्ले आणि एक शेळी.
शेळी, एक शेळी.
पिल्ले कुठले आहेत? करडा आहेत, पाट बोकडा आहे काय?
पाड बोकाड आहे, हिला दोन बोकड आहेत.
हे दोन बोकडे आहेत होय.
हम्म.
बर, हां हां. बरं, दुधाला वगैरे कसं आहे?
दुधाला चांगले आहेत.
चांगला आहे.
तिला तीन होती, हिला बी तीन होती, एक एक इकलंय.
एक एक विकला, तीन तीन पिल्लं आहे त्याचे.
हम्म. तीन तीन पिलं आहेत.
बर, आणि निरोगी आहे ना, काय अडचण नाही?
नाही नाही, काय अडचण नाही.
काय बाकी लसीकरण वगैरे काय झालं का?
काय काय सुद्धा सगळं केलेलं आहे.
सगळं केलेलं आहे.
हम्म.
घेऊन गेलं तर काय अडचण नाही.
काय काय नाही अडचण.
किती येतं झालं शेळ्यांचे?
हे जे पाचवं आहे आणि तिचं चौथं आहे.
चौथा आहे होय.
हम्म.
बरं, घेऊन गेलं तर काय अडचण नाही.
काय नाही अडचण.
बरं, तीस हजार सांगायला काय कमी जास्त होईल का?
होईल की, होईल हजार दोन हजार.
किती होईल तरी? हजार दोन हजार होईल.
हम्म.
मावशी, कुठलं गाव?
तळवाडी.
काय काय आणलं होतं?
शर्ट.
शर्ट. किती शेळ्या आणल्या होत्या?
चार.
चार. विकल्या का राहिलेला?
आज दोन आहे त्या.
दोन आहेत होय. बरं, कशी झाली विक्री? चांगला रेट मिळाला का?
काय मुदल झाली काय,
हा.
एकात मिळाले एकात.
बरं, हे कुठल्या जाती शेळ्या आहे? शेळ्या का बोकडा आहे?
शिळे आहे.
बरं, कुठल्या जातीचा आहे?
देशी.
देशीमध्येच आहे होय. बरं, किती येतं झालेत का पहिला आहे?
पहिला रोय.
पहिल्यावरच आहे होय. बरं, काय सांगता किंमत?
ती मालक आहे ती जरा.
बरं, तरी अंदाजे
सहा हजार.
सहा हजार. बरं, बाकी काय तब्येतीला वगैरे चांगला आहे? काय अडचण नाही? घेऊन गेलं तर आपलं चांगलं होईल.
घेऊन गेलं. होय.
बर, अच्छा, काय कमी जास्त करायची इच्छा आहे का?
आता काय करायचं?
<laughs> बर, कुठलं गाव मामा?
तळवाडी.
तळेवाडीचं आहे होय.
हां.
बरं, कसं आहे इथली यात्रा?
जत्रा चांगली आहे, बरी आहे.
बरे आहे.
होय होय.
खरेदी विक्रीला कसं आहे?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे का? बर, शेळी काय आणलाय?
शेळी काय आणली आहे पंधरा हजार.
काय सांगता किंमत? पंधरा हजार.
हां.
किती येतं झालं काय?
तीन येतं झाली तिची.
तीन येतं झालं. दुधाला आहे का बरी शेळी?
होय, दुधाला बरे आहे.
किती पिल्ले झाले त्याच्या आधी?
पिल्ली दोन दोन होते ती.
दोन दोन होते.
होय.
बर, अच्छा, गाभण आहे का कसं काय?
गाभण आहे, गाभण.
गाभण आहे, म्हणजे इथून नेल्यावर पैसे वसूल होणार.
हां, गाभण. होय होय.
बर, काय सांगता किंमत?
किंमत पंधरा सांगतोय.
पंधरा.
हां.
काय कमी जास्त आलं तर द्यायची इच्छा आहे का?
द्यायची द्यायची द्यायची.
द्यायचं. बर, बाकी तब्येतीला चांगला आहे का?
चांगले चांगले चांगले.
चांगला आहे ना? दादा, कुठलं गाव?
सांगोला.
सांगोल्यात नाला. बर, मेंढर बी आहेत काय?
होय, मेंढरा आणले ते. होय, दरवर्षी असतो.
दरवर्षी यात्रेला असता कसं काय? बरं, औंधा काय काय आणलाय मग?
औंधा चार मेंढ्या आहेत त्या आणि शेळी पिलू आणले.
हां, शेळी आणि पिल्लो आहे. कुठल्या जातीचं आहे?
हे आपले देशी आहे.
देशीमध्ये आहे.
होय, त्याचं पिलू आहे तीन महिन्याचं.
हे पिल्लं त्याचंच आहे काय? किती महिन्याचं पिल्लं आहे? तीन महिन्याचं आहे.
होय,
बर, शेळीचं किती येतं झाले आतापर्यंत?
शेळी दुसरी आता आहे.
दुसरे येतच आहेत.
होय,
बर, मग बोकड आणि हे वेगवेगळे विकायला का एकत्रच?
हे एकत्रित येणार, वेगवेगळं नाही.
बर, काय सांगता किंमत मग?
किंमत एकवीस हजार.
एकवीस हजार दोन्ही मिळून.
होय.
बर, हे तीन महिन्याचं आहे.
हे तीन महिन्याचा पिल्लू.
बर बर. शेळी दुधाला कशी आहे?
शिळी दुधाला भारी आहे, पिल्यावर कळतंय की.
पिल्ला पिल्ला मजबूत आहे.
हा, पिलू मजबूत आहे.
<laughs> आणि काय गाभण वगैरे आहे का?
नाही, हा गाब लागली हा, पण अजून गाभण म्हणायचं नाही.
नाही लागल्या, कन्फर्म नाही अजून.
हा,
बर, एकवीस हजार सांगायला आहे.
एकवीस हजार ते निवडल्याशिवाय कळत नाही. शेवटात मोकळा असल्यामुळे खांडात हा कळत.
कळत कळत नाही. बरोबर बरोबर. काय कमी जास्त करून द्यायची इच्छा?
होय, कमी जास्त करून द्यायची, इकडे तिकडे.
द्यायचं द्यायचंच.
होय, द्या आता आणले म्हणल्यावर.
हा, कमी जास्त करून द्यायचं.
होय, द्यायचं.
आटपाडीच्या या यात्रेमध्ये खरेदी विक्रीला आता सुरुवात झालेली आहे. सध्या आता या ठिकाणी एक व्यवहार पार पडलेला आहे. शेळी आहे. अगोदर शेळीची आपण माहिती घेऊयात. शेळीचे जे पूर्वीचे मालक आहेत ते आहेत आणि घेतलेले मालक आता इकडे आहेत. दादा, काय सांगाल, कुठलं गाव तुमचं?
पिंपरी खुर्द जाधव म्हणा.
पिंपरी. अच्छा, काय काय आणलं होतं आज बाजारात?
शिडे आणले होते, घेतले आपण, मीच घेतले.
एक शेळी होती, तुम्हीच घेतलाय. मग दिलं दिलं कोणी?
देणार तिकडं आहे.
देणार तिकडं आहे होय.
हा.
बर, काय काय बघून याच्यामध्ये घेतला आज शेळी घेताना?
चांगलं आहे दिसला, पुरे मापाचे आहे, मोठे आहे.
बर,
सव्वीस हजार घेतली, सव्वीस हजार, सव्वीस हजार.
सव्वीस हजारला. दुधाला वगैरे कसे आहे म्हणून सांगितलं?
चांगले आहे.
चांगले आहे. किती येतो झाले त्या शेळीचा आधी?
तिसरं आहे.
तिसरे येत आहे.
हां,
बर, एकदम मोठा बांधा आहे शेळीचा.
हो, चांगलं आहे.
बर, एकदम निरोगी आहे, काय अडचण नाही मग.
अगदी निरोगी, नाही काय अडचण नाही.
बर, किती दिला मग?
सव्वीस हजार.
सव्वीस हजारला.
हां,
बर, आहे का समाधानकारक रेट मिळतात का?
हो, अगदी अगदी, हो अगदी
अगदी आहे. काय सांगाल इथल्या यात्रेबद्दल पब्लिकला?
आहे. चांगले रेट आहेत. चांगलं जनावर असेल तर चांगलं रेट आहेत, चांगले रेट आहे.
चांगलंच रेट आहे. अच्छा, हम्म, अच्छा.
शिळं असो, मेंढ्या असो, चांगले रेट आहेत.
मामा कुठलं गाव?
बनपुरी.
बनपुरीच आहे का?
होय.
बर, कशी आहे यात्रा इथली?
चांगले आहे यात्रा.
चांगलं आहे.
होय होय, चांगले.
खरेदी विक्रीला एकदम बेताच आहे.
होय.
आज काय काय आणलं होतं मग?
आहे, आणल्या होत्या दोन शेळ्या.
दोन शेळ्या आहेत होय.
हां.
बर, किती महिन्याची शेळी?
हे गाभण, हे जो वय आहे गे तिसऱ्या आता.
हां, वय काय? तिसऱ्या येतच आहे.
हा, ते पहिले आताच.
आणि ते शेळी पहिल्या येतच आहे. बर, अच्छा. काय सांगताय भाव?
हिचा होय, हिचा भाव सांगतोय सतरा हजार.
हा, सतरा हजार.
हा हा, तिसऱ्या.
तिसऱ्या येतच आहे. आता गाभण आहे.
हा, ये झाल्या.
बर, म्हणजे इथून घरी घेऊन गेले की येणार येणार पैसे वसूल होणार.
हा हा, होणार की, त्याला काय.
बर, हे पहिल्या येतच आहे.
हे पहिल्या आताच आहे.
बर, काय सांगता याची किंमत मग?
हिचं सांगतो साडेबारा.
साडेबारा हजार.
मी सडी आहे, पिल्ले दिले हिची.
पिल्ले दिल्यात.
हां, एक एक झाले.
बर, म्हणजे एक येत झालं याचं. बर, आता काय गाभण आहे का कसं काय?
नाही, आता गावच जायला वापरच आहे. हां हां
वापरच आहे. बर, किती? बारा हजार सांगताय का?
हां, साडेबारा.
साडेबारा हजार.
हां
अच्छा, सगळे देशी व्हरायटी आहेत दोन्ही पण.
हा, देशी मराठी आहे, देशी.
बर, सध्या काय मुक्त फिरतात का असं बंदिस्त बांधून असतात?
हां, देशीतले आहेत. नाही, अशा फिरवून असते.
फिरसतात.
हां, फिरसते,
बर, काय अडचण नाही बाहेर म्हणजे?
काय सुद्धा अडचण नाही याची.
हां, अच्छा.
हां,
काय कमी जास्त होईल थोडंफार नंतर शेतकऱ्या थोडंफार होऊन.
होईल काहीतरी. हां.
बारके किती आहेस?
पाचवीला.
यात्रेला आलायस की?
हं.
काय काय आणलायस आज?
व काढ बी काढ.
बोकाड बिकाड आहे काय? बर, आता काय काय यातलं पाटरं कुठलं आहे, बोकाड कुठलं आहे?
पाट्याने बोकर आहेत.
बोकडा आहेत होय.
हं.
बर, काय काय किती किमती सांगायलायस मग?
किमती
किमती सांग.
मला नेत नाही ते.
मलाच माहीत नाही.
सात हजार आठ हजार म्हणा. हा,
सात हजार आठ हजार.
होय, काय मागणी व्हायला का नाही?
सहा हजार मागते ती.
सहा हजार न मागते ती.
होय, कितवीला आहेस आता?
पाचवीला.
पाचवीला आहेस काय? नाद बरा आहे की. <laughs> काय सांगाल किमती?
किमती सांगल्या सगळ्या तीस हजार.
तीस हजार पाच आहेत.
हां, पाच आहे ती.
बर, काय सुट्टं सुट्टं द्यायचं नाही का?
हा, सुट्टी सुट्टी द्यायची ती.
सुट्टं सुट्टं काय किमती सांगता येते? हे जर मोठं दिसते की याचं काय, कुठल्या व्हरायटीचं?
ही साडे अकरा हजार पाट आहे.
कान बिन लाव.
ही शिरूळ कंप शिरूळ जातीची आहे.
शिरोई.
हम्म.
बर, काय वजनाला किती आहे अंदाजे?
वजन अंदाज नाही, पाळायला चांगले आहे.
पळायला चांगलं आहे, पैदाशीला बोकड चांगला आहे.
हां हां, चांगला आहे, चांगला आहे.
बर, बाकीच्यांचं किमती कसं सांगताय मग?
हां, ती सा सात सात हजारांना सांगतोय.
ते देशी आहेत.
दीडशे आहे ती.
मग तुमचा काय व्यापार आहे का शेतकरी आहे?
ती शेतकऱ्याची आहे ती.
शेतकरी आहे सर.
हां हां,
बर, काय एकदम निरोगी आहेत का?
एकदम निरोगी.
नाहीतर घरी नेला आजारी पडायची काय अडचण नाही.
काय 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 नाही, एक नंबर आहे ती, एक नंबर आहे ती.
इथून नेलं तर काय फसवणूक होणार नाही?
शे काय काय नाही, अचानक कधी बी या, चांगली आहे ती.
हां, अच्छा. दादा तुमचं गाव?
गाव अनगडाळ.
बर, काय व्यापार आहे का शेतकरी आहे?
व्यापारीच.
व्यापारीच आहे.
हां.
आज काय काय आणला होता मग?
शेळ्या एक स- आठ नऊ शेळ्या आणल्या होत्या.
आठ नऊ शेळ्या आणला होता.
होय.
बऱ्यापैकी गेल्या का मग?
विकले एक तीन राहिले त्या.
तीन राहिलेत होय.
हां.
बर, गेल्या त्या काय भावानं गेल्या?
सतरा हजार आणि अठरा हजार विकले.
बर बर, आता या शेळ्या किती येताच्या आहेत?
शे शेळ्या आहेत एक तिसऱ्या तिसऱ्या येतात.
दुसऱ्या तिसऱ्या येताच्या आहेत.
हां.
बर, निरोगी आहेत का?
हां, बेरोगीत.
नाहीतर घरी गेला आजारी पडायची.
नाही नाही, तसं काय नाही. आम्ही रोज बाजार देतो, त्यामुळं फसवून धंदा करायचा नाही.
तसं काय <laughs> फसवून धंदा नाही.
फसवून धंदा नाही.
बर
मान ओवाळी पिली तर माघारी असते.
बर बर, दुधाला वगैरे कसे आहेत काय?
दुधाला चांगले आहेत.
चांगले आहेत ना?
होय.
बर, गाभण आहेत का कसं काय?
हे आता येलेले शेळ्या हे हे सडे फक्त.
एक नंबरची सडे आहे.
हा, सडे हे.
बर बर बर, दुधाला चांगला आहे, घेऊन गेलं तर फसवणूक नाही काय नाही.
दुधाला चांगला आहे. नाही नाही, फसवणूक काही सुद्धा नाही.
बर, काय होईल तरी किमती शेवट
किंमत आहेच की आता पंधरा सोळा दिले त्यात पिल्ले शेळ्या.
दिलायस?
हा.
कुठल्या गावचं मामा?
इथलं आटपाडी.
आटपाडीचं आहे.
हो, पाटील मळा.
कसं आहे इथलं यात्रा बाजार?
बाजार चांगला आहे.
खरेदी विक्रीला चांगला आहे, समाधानकारक रेट असतात.
होय, खरेदी विक्री. होय होय.
बर, काय काय आणला होतास?
आज अं, सात शेळी आणली होती.
सात शेळ्या.
हम्म.
बर, व्यापार आहे का शेतकरी आहे?
अ, व्यापारी.
व्यापार आहे होय.
हां.
बर, सात शेळ्या आणल्या होत्या, चार राहिलेत वाटतं.
चार राहिल्या, तीन दिली.
बर, काय काय भाव सांगताय? पहिल्या शेळीचं काय भाव?
या शेळ्यांचा पहिल्या शेळी सांगतो वीस हजार.
वीस हजार. किती येतं झालं?
हम्म, ही जे तिसरे येत आहे.
तिसरं येत. ह्याचं
तिचं एकवीस सांगतोय.
एकवीस. किती येताचे आहेत?
तिसरं.
बर बर, सगळ्याच्या जवळपास दोन तीन दोन तीन येतं झालं.
म- हां.
दुधाला वगैरे कशा आहेत शेळ्या?
चांगले येते की मला.
चांगल्या आहेत का?
हो.
बर, इथून घेऊन गेलं तर काय फसवणूक होणार नाही?
नाही नाही, काय नाही.
आजारी वगैरे नाहीत ना?
काय काय नाही.
काय नाही. काय कमी जास्त होईल का किमती अजून?
हा विषय होणार की.
काय थोडंफार होईल.
होय.
तर शेतकरी बंधूंनो, आपण आटपाडीच्या कार्तिक पौर्णिमेमधील संपूर्ण बाजाराचा अपडेट घेतलेला आहे. बाजारभाव कसे आहेत, क्वालिटी कशी आहे, कोणता पशु कोणत्या पद्धतीचा या ठिकाणी आलेला आहे, हे सगळी माहिती आज आपण जाणून घेतलेलं आहे. तर अशाच पद्धतीचे महाराष्ट्रातील प्रत्येक पशु बाजारचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. चला भेटूयात पुढच्या अपडेटसाठी, तोपर्यंत पाहत राहा संचित टीव्ही न्यूज. धन्यवाद.